कोगनोळीत 917 बालकांना पल्स पोलिओ डोस, अंगणवाडी शाळाकडून जनजागृती, चांगला प्रतिसाद. बेनाडी प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या वतीने कोगनोळीत घेण्यात आलेल्या पल्स पोलिओ मोहीम अंतर्गत 917 बालकांना पल्स पोलिओचे डोस पाजण्यात आले. सकाळी 9 वाजता जुने ग्रामपंचायत कार्यालय येथे कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य छाया पाटील यांच्या हस्ते लहान बालकांना पोलिओ डोस पाजून उद्घाटन झाले. जुनी ग्रामपंचायत कार्यालय येथे 250 पैकी 176, सरकारी दवाखाना येथे 255 पैकी 195, मराठी शाळा येथे 266 पैकी 217, बिरदेवमाळ येथे 225 पैकी 216, हणबरवाडी मराठी शाळा येथे 140 पैकी 113 बालकांना पल्स पोलिओ डोस पाजण्यात आले. 2 दिवसांपूर्वी येथील अंगणवाडी, मराठी शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांच्याकडून गावातून प्रभात फेरी काढून पल्स पोलिओ बद्दल जनजागृती करण्यात आली होती. यावेळी बेनाडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य सेविका महानंदा तळसंगी, वर्षा सूर्यवंशी, मंगल शिंदे, अनिता चौगुले, पूजा पुणेकर, संध्या सूर्यवंशी, माया पाटील, मंगल संकपाळ यांच्यासह अंगणवाडी शिक्षिका, आशा कार्यकर्त्या, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.